राधानगरी तालुक्यातील काळमवाडी धरणाजवळ कालव्यातून दूधगंगा नदीपात्रात पाणी सोडतात त्या नदीपात्राच्या पाण्यात तरुण मुलगा बुडालाय. तो अद्यापही सापडलेला नाही. उज्ज्वल कमलेश गिरी, वय वर्षे एकवीस, राहणार कोरोची माळ, हातकणंगले, मूळ गाव बिहार असं त्याचं नाव आहे. उज्ज्वल गिरी हा युवक आपल्या मित्रांसोबत राधानगरी तालुक्यात पर्यटनासाठी आला होता. आज दुपारी तो काळमवाडी येथे आला असता काळमवाडी धरणाजवळील नदीपात्राच्या पाण्यात पाय घसरून पडला. तो नदीपात्राच्या डोहात बुडाला, अद्यापही मिळून आला नाही. घटनास्थळी राधानगरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे व त्यांची टीम दाखल झाली असून शोध मोहीम सुरू झाली आहे. तर संध्याकाळी घटनास्थळी रेस्क्यू टीम दाखल झाली. पाण्याचा अंदाज घेऊन पाण्यात तरुणाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण अंधार पडत असल्यानं शोध मोहीम थांबवली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी दिली. घटनास्थळी पोलीस निरीक्षक संतोष गोरे, नायब तहसीलदार सुबोध वायगणकर, मंडल अधिकारी सुंदर जाधव, तलाठी रणजित कुंभार, पोलीस उपनिरीक्षक महेश गोरडीकर महेश गेरडीकर, खुंडू गायकवाड, पांडुरंग कोळी, कृष्णात यादव, कृष्णात खामकर, रणजित बर्गे, पोलीस पाटील अनिल संकपाळ, कोतवाल सचिन सुतार यांनी तपासकामी मदत केली. पर्यटनाच्या ठिकाणी पर्यटकांना स्थानिक नागरिक धोक्यापासून सावधान राहण्यासाठी सांगतात, त्याची पर्यटकांनी दखल घेण्याची गरज आहे. घटनेच्या ठिकाणी काही बाहेरील तरुण जेवण करत होते, तर स्थानिक तरुणही त्या ठिकाणी होते. त्या ठिकाणी युवकास तिथे जाऊ नका असं सांगत असताना सुद्धा तो युवक त्या ठिकाणी गेला व त्याचा पाण्यामध्ये शेवाळलेल्या दगडावरून पाय घसरून डोहात बुडाला, अशी चर्चा घटनेच्या ठिकाणी स्थानिक नागरिकांमध्ये होती. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.